बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक गणपत जाधव लिखित कथा आत्य दीप भव. अंगाला बोचणारं गार वारं गरम उबदार होऊ लागलं. कितीतरी वेळ झाला तो तरुण आपल्याच नादात त्या खोल खोल दरीच्या काठानं चालत होता. दुसऱ्या बाजूला उंच उंच डोंगर. एखादं पाऊल चुकलं तर मरणाशी गाठ होती, पण त्याची पावलं कशीही पडत होती. डोक्यात हजारो किडे विचारांचे. विचार करून करून मेंदूला शिनवटा आला होता, तरी तो रक्त पिणारा धोंडा त्याच्या नजरेसमोरून जात नव्हता. तशी त्या तरुणाला त्याची भीतीही वाटत होती, रागही येत होता. त्या डोंगरावरच तो तरुण जन्मला, वाढला, त्या धोंड्याच्या आशेवर जगत राहिला, भीतीबरोबर मरत राहिला. याच्या अगोदर त्यानं कितीतरी माणसांचे मृत्यू पाहिले होते. त्या डोंगरावर मेलेल्या माणसाला पुरलं जात नव्हतं, जाळलंही जात नव्हतं. खोल खोल दरीतून फेसाळत आपटत दक्षिणेकडे वाहत जाणाऱ्या नदीत फेकून दिलं जायचं. त्यानंही असे मुर्दे कित्येक वेळा फेकले होते. पण या पौर्णिमेला मात्र तो आतून फाटत गेला. मनात राग, सूड भावना जागी झाली म्हणून तो डोंगर सोडून भरकटत होता. घनदाट जंगल हिंस्र श्वापदांनी भरलेलं, मोहाची फुलं खाऊन झिंगलेली अस्वल, डरकाळ्या फोडत फिरणारी वाघरं. खरं तर या जंगलात एकट्यानं कुणीही फिरत नव्हतं. माणसं घोळक्यानं फिरायची, तिरकमटा भाले सुरे घेऊन. तो तरुण खूप खूप दमला होता. तो एका विशाल वृक्षाखाली टेकला. काय करावं काय करावं काहीच कळत नव्हतं. त्यानं बसल्या बसल्या लांबवर नजर टाकली. घनदाट जंगलाने व्यापलेले डोंगर, हिरव्यागार झाडीशिवाय काहीच दिसत नव्हतं. आपण काहीतरी करायला हवं. आजारानं खंगलेला आपला बाप मेला. मेला कसला, मारला त्यानं. आपणही त्याला मारायला हवं. पण तो रक्त पिणारा धोंडा त्याच्या मागं उभा आहे. तो तो सर्व शक्तिमान आहे. त्याच्याबरोबर मुकाबला कसा करायचा? या डोंगराच्या रांगा ओलांडून लांब लांब जाऊ. तलवारी भाले सैनिक मिळाले तर घेऊन येऊ आणि संपवून टाकू हा डोंगर. तो तरुण राहत होता तो डोंगर बर्फानं व्यापलेला. मोठमोठाल्या दगडी चिरे रचून केलेली तटबंदी, तटबंदीवर तिरकमटे घेऊन उभे असणारे सैनिक, करकरत उघडणारा तो दरवाजा.
त्या तटात राहणारी माणसं गुलाम त्या भगताची आणि धोंड्याची. भगतच त्यांचा ताबेदार. त्याची आज्ञा डोंगरावरचं झाडही मोडत नाही. इथली माणसं इथंच जन्मतात आणि इथंच मरतात. त्यांना दुसरं जगच माहीत नाही. त्यांना माहीत आहे फक्त भीती त्या रक्त पिणाऱ्या धोंड्याची. थोड्याफार मेंढ्या, जंगल हे त्यांचं पोट भरण्याचं साधन. पावसाळ्याच्या दिवसात तर पाऊस धो धो कोसळायचा. डोंगराला पाझर फुटायचे, ओढे नाले तुडुंब भरून वाहायचे, फेसाळत आपटत. यावेळी माणसं काहीही खाऊन आपला जीव जगवायची, अगदी किडे मुंग्या सुद्धा. पावसाळ्यात डोंगरावर गचपण वाढायचं. सळसळणाऱ्या विषारी जीवांचं विष पचवून जगत राहायचं. खोल दरीतली नदी वाघिणीसारखी डरकाळत राहायची रात्रंदिवस. दुभंगलेल्या दरडी नदीच्या पात्रात कोसळल्याचा आवाज दरी धरून घुमत राहायचा. त्या पडलेल्या खळग्याला पोटात घेऊन नदी घोंगावत वाहत राहायची. ती नदी पुढं कुठं जाते ते या डोंगरानं कधीच बघितलं नाही. उन्हाळ्याच्या अगोदर माणसांची धावपळ व्हायची. प्रत्येकजण जंगलातनं भटकायचा, मिळेल ते जमवायचा. जर जमवलं नाही तर पुढचं जगणं अवघड व्हायचं. मध, डिंक, लाख, लोकर, मोहाची दारू जो तो साठवून ठेवायचा. एवढं झाल्यावर डोंगरावरची माणसं तटावरनं खालच्या दरीत बघत राहायची. पहारेकरीही डोळ्यात तेल घालून डोंगर वाटेकडे बघायची. डोंगरावरचा भगत घुमायचा. पावसाला सुरुवात झाली तर डोंगरावरची माणसं पटाटा मरत्याली. भगत त्याच्या देवाला कौल लावायचा, पण त्याचा देवही कितीतरी वेळा खोटं ठरला होता. पण कुणाचाही भगत आणि त्याचा देव याच्यावरचा विश्वास कमी झाला नाही. जो पहारेकरी पहिल्यांदा डोंगराला बातमी देईल त्याला भगत बक्षीस द्यायचा. म्हणून साऱ्यांच्या नजरा दरीत. एकदा का डोंगर चढणारी खेचरं दिसली की सारा डोंगर आनंदून जायचा. सण साजरा व्हायचा. ही खेचरं वर्षातून एकदाच येतात, कधी कधी येतही नाहीत. खेचरांच्या पाठीवर लादलेल्या सामानात मीठ, कपडे, धान्य असायचं. आणल्यापेक्षा जास्तीचं ओझं घेऊन परतीला लागायची. हे व्यापारी कुठून येतात हे या डोंगरानं कधीच बघितलं नव्हतं. तशी भक्ताची परवानगीच नव्हती. मोठ्या वृक्षाखाली बसल्या त्या तरुणाला बरं वाटलं. आपल्या पिशवीत जमवलेली एक दोन फळं त्यानं काढून खाल्ली. तो डोंगर, डोंगरावरची माणसं, भगत, रक्त पिणारा लाल भडक धोंडा, त्यात ती पौर्णिमा आषाढातली. जीवघेणी कळ उठली त्या तरुणाच्या हृदयात. याच पौर्णिमेनं त्याचा बाप मारला होता.
धो धो कोसळणारा पाऊस, त्या पावसातला तो सण. भगताच्या आरोळ्या ऐकू आल्या की डोंगरावरची माणसं हातातील कामं टाकून भगताच्या झोपडी मोहर जमायची. भगत घुमत राहायचा. त्याच्या त्या जीव घाबरून सोडणाऱ्या आरोळ्या. प्रत्येकाला उत्सुकता असायची आणि काळजीही. देवाची जत्रा आनंद की दुःख त्यांनाच कळत नव्हतं. प्रत्येक जत्रेत देव कुणाचा ना कुणाचा बळी घेतो. एकावर भागलं नाही तर दोन चार, पण देव या डोंगराचा राजा, त्याची जत्रा करायला हवी म्हणून सगळेजण भक्ताचं ऐकत राहायचे. भगताचा आदेश झाला की तरुण तयारला लागायचे. तलवार सुरे धारदार केले जायचे. तरुणांचे गट खालच्या सपाटीच्या दिशेनं चालत राहायचे, तुडुंब भरलेले ओढे पार करत. कधी कधी कुणी कुणी वाहूनही जात होतं या ओढ्यात. आपल्याला पूजेचा मान मिळायला हवा म्हणून सारे जण जीव धोक्यात घालायचे. सगळ्यांच्या आधी त्या गवताळ मैदानात जाण्याची सर्वांना घाई असायची. बिन लग्नाची पोरं तर आरोळ्या ठोकत निघायची. पूजेचा मान मिळाला तर भगत लग्नाची परवानगी देतो, तेही पाच पाच पोरींची, त्याही आपल्याला आवडणाऱ्या. पोरीही अशा तरुणांबर लग्न करायला उतावीळ झालेले असतात. पौर्णिमेला डोंगरावरच्या त्या देवाला बळी द्यायचा. सगळ्यांच्या नजरा भिरभिरत असायच्या. गवताळ सपाटीला खाऊन खाऊन मस्तवाल झालेले याक पकडणं सोपी गोष्ट नव्हती. थोडं जरी चुकलं तरी याकची शिंग आतडीच बाहेर काढायची. तरीही ते तरुण याक पकडण्यासाठी धडपडत होते. कधी कधी यांच्यातच मारामाऱ्या व्हायच्या. पौर्णिमेच्या अगोदर याक पकडून आणला जायचा. पौर्णिमेच्या आदल्या दिवशी डोंगरावर नाच गाणं व्हायचं. साऱ्या झोपड्या सारवून सजवल्या जायच्या. पावसानं देवाच्या धोंड्याजवळ वाढलेलं गवत काढलं जायचं. पाण्यानं शेवाळलेला तो दगड स्वच्छ केला जायचा. भक्ताला खुश करण्यासाठी दूध, मांस, फळं घेऊन डोंगरावरची माणसं भक्ताच्या दारात उभी राहायची. भगत खुश तर देव खुश. सारे जण त्या देवाला घाबरायचे. पावसामुळं कधी कधी चंद्र काळ्या कुट्ट ढगाने झाकोळून जायचा, पण जत्रेचा नियम कधी चुकला नाही. कधी कधी देवाचं याकावर भागायचं नाही. यावेळी घुमणारा भगत कुणाच्याही डोक्यावर हात ठेवायचा. याक बरोबर तो नरबळी दिला जायचा. जत्रे दिवशी गवताळ सपाटीवरनं पकडून आणलेला याक धुवून सजवला जायचा. दिवसभर डोंगर नाचत असायचा. सूर्याचा गोळा पश्चिमेला बुडू लागला की जत्रेला सुरुवात व्हायची. मोठमोठाले नगारे वाजत राहायचे. प्रत्येकाच्या हातात धारदार सुरे असायचे. दिवट्यांच्या उजेडात चमकायचे. प्रत्येक जण सावध असायचा. प्रत्येकाला देवाचा प्रसाद मिळायला हवा. नाही मिळाला तर वर्ष संकटात जाईल. भक्ताच्या आरोळीवर सारा डोंगर हलायचा. पावसाच्या पाण्याने भिजल्या रस्त्यावरनं पळत सुटायचा. देवाचा तो रक्त पिणारा धोंडा डोंगराच्या उत्तरावर झाडाला टेकून बसलेला होता.
सारी गर्दी जीवाच्या आकांतानं भगताच्या मागं पळत राहायची. मोहाची दारू प्याला याख आपली सगळी शक्तीपणाला लावून पळायचा. कित्येक जण त्याच्या खुराखाली चेंगरायचे. मस्तवाल याक आपल्या शिंगाने माणसं उडवायचा. डोंगरावरले तरुण त्याला आवरायचा प्रयत्न करायचे. निसरड्या उतारावरून पळणारे कित्येकदा समोरच्या खोल दरीतून वाहणाऱ्या नदीत कोसळायचे. त्यांच्या मरणावर इथं कुणी अश्रू ढाळत नव्हतं. तसा भगताचा आदेश होता. धावणारी गर्दी त्या धोंड्याजवळ थांबायची. सगळेजण भीतीनं त्या धोंड्याला हात जोडायचे. त्या दगडावर काढलेले डोळे बघितले की माणसाच्या अंगावर काटा उभा राहायचा. असा तो अक्राळ विक्राळ घुमणारा भगत नाचत नाचत घुमायचा. त्या देवाची पूजा करायचा. त्याच्यासोबत याक धरणारा मानकरी बराच वेळ अंधारात सारी गर्दी त्याच्या नावाचं चांग भलं करायची. तटावर वाजणारे नगारे मोठमोठ्यानं वाजायचे. भगत हातात शस्त्र घ्यायचा. मस्तवाल याकला तरुण धरायचे. नाचत नाचत भगतानं घातलेले 5 वेढे. याकच्या मानेवर शस्त्राचा कुचा बसताच रक्ताच्या चिळकांड्या उडायच्या. त्या रक्तानं तो धोंडा रंगवला जायचा, लाल भडक. ती गर्दी याकच्या धडावर तुटून पडायची. प्रत्येकाचे सुरे त्याच्या शरीरात खुपसले जायचे. आपापला प्रसाद मिळवण्यासाठी धडपड. नाचणारा भगत फिरत राहायचा. प्रत्येकाच्या काळजात गडद होणारी भीतीची सावली. भगत कुणाच्या डोक्यावर हात ठेवतो का? कधी कधी भगत आपला हात कुणाच्या तरी डोक्यावर ठेवायचा. सारी गर्दी त्याच्या पायावर लोळण घ्यायची. त्याचा बळी दिला जायचा. त्याच्या बळीची निशाणी म्हणून एक मोठी शिळा तटावर रोवली जायची. अशा असंख्य शिळांनी तट भरलेला. तो क्षण त्या तरुणाच्या डोळ्यांसमोर तरळला. तसं त्याच्या डोळ्यात पाणी भरलं. त्यानं स्वतःसाठी मनभर रडून घेतलं. आई लहानपणी वारली. बापानं आईची माया लावली, वाढवलं आणि त्या बापाचा बळी घेतला त्यानं. त्या लाल भडक धोंड्याविषयीची भीती आणि रागही त्याच्या मनात उसळला. त्याचं मन घाबरत होतं त्या भगताला आणि रक्त पिणाऱ्या त्या धोंड्याला. तो सर्व शक्तिमान धोंडा भगताच्या मागं उभा होता. त्यामुळं भक्ताचं कुणी काहीही बिघडवू शकत नव्हतं. नाहीतर त्यावेळी धोंड्याची पूजा करणारा भगत उतारावरून घसरून पडला. गडगडत गडगडत नदीच्या फेसाळ पाण्यात पडला होता. पण काही दिवसांनी तो भगत परत आला, जिवंत. आत्तापर्यंत कुणीही आलं नव्हतं परत. भगताचा फक्त एक हात मोडला होता. देवाची मर्जी होती भगतावर, म्हणून सारा डोंगर घाबरत होता भगताला आणि त्याच्या त्या देवाला. पण आपण गप्प बसायचं नाही. त्या रक्त पिणाऱ्या धोंड्यावर आपण सूड उगवायलाच हवा. त्या भक्ताचा पराभव करायला हवा.
त्यानं डोंगरावरचे अनेक मृत्यू बघितले होते, पण त्या दिवशी आपल्या बापाच्या मृत्यूनं तो मुळापासून हादरला. धाय मोकलून रडला. आपल्या बापाचं प्रेत खोल दरीतल्या नदीत टाकताना त्यानं पाहिलं. तो घुसमटत होता. आपल्या जन्मदात्याला मारलं त्यानं. त्याला वाटलं हातातला धारदार सुरा खुपसावा भक्ताच्या पोटात, पण तो मरेल का? का त्याचा देव त्याला वाचवेल? पण त्या धोंड्याबरोबर युद्ध करायलाच हवं, म्हणून तर तो तरुण डोंगर सोडून आला होता. काय करायचं त्याला माहीत नव्हतं, पण धनुर्धारी योद्धे मिळवावेत आणि हल्ला करावा डोंगरावर असं त्याला वाटलं. पण एकदा डोंगरावर चढणाऱ्या मानवी टोळीला कापून काढलं होतं डोंगरावरच्या सैनिकांनी. त्यात हा तरुण पण होता. त्या जंगली टोळीचे मुर्दे दारावर अडकवले होते. बसल्या बसल्या त्या तरुणानं समोर बघितलं. आता आपण उठायला हवं. त्यानं मागं वळून पाहिलं. तो डोंगर दिसतही नव्हता. जंगली श्वापदांच्या आवाजानं जंगल हादरत होता. तो तरुण मात्र सुराचं वादळ मनात घेऊन चालत होता. एकामागून एक अनेक चढ उतार तो पायाखाली घालत होता. रात्री त्यानं झाडावर मुक्काम केला. एक भला मोठा अजगर जवळून गेला. तसा तो तरुण धारदार कोयता घेऊन तयारच होता. रात्रभर शिकारी आणि शिकार यांची धडपड. सूर्य उगवायला तो परत चालू लागला. किती सूर्य उगवले आणि मावळले त्याला कळले नाहीत. याकांचं मैदान मागं पडलं होतं. समोरच्या नदीकिनारी झोपड्यांचे पुंजके दिसत होते. त्या मैदानात कसला तरी कार्यक्रम होता. जेवणावळ चालू होती. तोही बसला. त्यानं कधीच न खाल्लेलं अन्नपदार्थ खाऊन तो तृप्त झाला. त्याला वाटलं, या गावातलं कुणी आपल्याला मदत करेल काय? या गावातले योद्धे आपल्याबरोबर येतील की आपल्याला शस्त्रांचं शिक्षण देतील? त्या तरुणानं एक दोघांशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्याची भाषा कुणालाच कळाली नाही. तो तिथंच झोपला धर्मशाळेत. रात्रभर तो भगत आणि धोंडा यांच्यावर विचार करीतच राहिला. आपण या धोंड्याचं साम्राज्य उद्ध्वस्त करायलाच हवं. सूर्य उगवला. माणसांचा गलका वाढला. रस्त्यावरून येणारी जाणारी माणसं त्या तरुणाकडे बघत होती. एक जण जवळ आला, काहीतरी बोलला, पण त्या तरुणाला काहीच कळलं नाही. तो उठला, नदीच्या रोखानं निघाला. रस्त्याच्या कडेनं चालताना कसले तरी आवाज त्याच्या कानावर पडले. क्षणभर तो जागच्या जागी थांबला. आवाजाचा कानोसा घेतला. तो आता त्या आवाजाच्या दिशेनं चालू लागला. एका मोकळ्या मैदानातून ते आवाज येत होते. तो बघत राहिला. मैदानात अनेक तरुण युद्ध सराव करत होते.
त्या तरुणाच्या मनात आशा पालवली, आपणही यांच्यात जावं, आपल्याला तीरकमटा चालवता येतो, अगदी डोळे झाकूनही आपण तीर मारू शकतो, बरोबर? या तरुणांनी मदत केली तर डोंगरावरच चाल करू. आपला बाप, त्याच्याविना आपण पोरके आहोत या जगात. तो आधी आपल्याला घास चरायचा आणि नंतर तो खायचा. युद्ध सरावातले आवाज त्या तरुणाच्या नसा नसात चैतन्य निर्माण करत होतं. या डोंगराला आपण मुक्त करू भीतीतून. बराच वेळ थांबलेला तो तरुण नदीच्या दिशेनं निघाला. दोन्ही बाजूना हिरवंगार गवत, खळखळ वाहणारं पाणी. डोकं शांत होईस तोवर तो तरुण नदीच्या पाण्यात बसला. सूर्य वर आला होता. नदीच्या काठानं निघाला तरुण थांबला. डाव्या बाजूला बघत तो स्तब्ध उभा राहिला. त्या हिरव्या गर्द वृक्षाखाली कोणीतरी बसलं होतं, डोळे मिटून, धिप्पाड देह, डोक्यावरच्या केसांचं मुंडन केलेलं, अंगाभोवती गुंडाळलेलं एकच पिवळं वस्त्र, समोर कसलं तरी पात्र ठेवलं होतं. चेहरा तेजस्वी, पाठीचा कणा ताठ. त्या तेजानं तो तरुण भारावला. कोण असावा हा पुरुष? त्या युद्ध सराव करणाऱ्या तरुणांचा गुरु तर नसेल? असेल तर हा आपल्याला मदत करेल का त्या रक्त पिणाऱ्या धोंड्या आणि भक्ताविरुद्ध? आणि त्या सर्व शक्तिमान धोंड्याला हरवण्याचं सामर्थ्य असेल का याच्यात? मनात हजारो प्रश्न. तरीही तो तरुण त्या तेजस्वी पुरुषासमोर बसला कितीतरी वेळ. त्या पुरुषानं हळूहळू डोळे उघडले. धारदार तलवारीप्रमाणे ते डोळे. त्यांच्या नजरेला नजर देणं शक्यच नव्हतं.
कोण आहेस तू?
त्या तेजस्वी पुरुषाचा आवाज. त्या आवाजानं तो तरुण गोंधळलाच. मी खूप लांबून आलोय. त्याची भाषा कळत नसली तरी हावभावावरून त्या तेजस्वी पुरुषानं ओळखलं.
काय हवंय तुला?
मला युद्ध करायचंय, हरवायचंय माणसं मारणाऱ्या हजारो वर्षांच्या धोंड्याला.
चल माझ्याबरोबर.
तो तरुण त्याच्या मागे निघाला. एक दोन मोठ्या चढणी चढल्यावर ते सपाटीवर आले. समोरचं दृश्य बघून तो तरुण अचंबित झाला. त्या पुरुषासारखे अनेक लोक होते तिथे. त्या विशाल दारातून तो आत गेला. समोर भली मोठी मूर्ती, पांढरी शुभ्र. तो तरुण त्या मूर्तीकडे बघतच राहिला. मन मोहून टाकणारी मूर्ती. मनाला किती बरं वाटलं. नाहीतर त्या धोंड्याच्या जवळनं जायलाही भीती वाटे. जेवतोस का? त्या तरुणानं गर्रकन मान वळवली. भाषा त्याचीच होती. एक वृद्ध चालत चालत त्या तरुणाकडे येत होता.
जेवतोस का? परत तोच आवाज. हो. कडकडून भूक लागला तो तरुण म्हणाला. पण आपल्याला माझी भाषा बोलता येते? हो, माझे वडील व्यापारी होते, त्यांनी शिकवली ही भाषा. त्या तरुणाच्या चेहऱ्यावर टवटवी झळकली. पोटभर जेवला तो तरुण त्या मंदिरात शांत झोपी गेला. आता त्याच्या डोळ्यासमोर भगत आला नाही आणि तो धोंडाही. सकाळी प्रार्थनेच्या आवाजानं तो उठला. पिवळी वस्त्र नेसलेली ती माणसं कसली तरी प्रार्थना म्हणत होती त्या विशाल काय मूर्तीच्या समोर बसून. दुपारच्या वेळी तो तरुण त्या वृद्धाजवळ गेला, खाली बसला आणि म्हणाला, तुमच्याकडं शस्त्र आहेत का? कशासाठी? मला युद्ध करायचंय त्या माझ्या बापाला मारणाऱ्या डोंगराबरोबर. तुला त्यांना मारायचंय का? हो, त्या भगताची मान तोडायची आहे मला, आणि तो धोंडाही, आणि त्याची सारी शक्ती उद्ध्वस्त करायची आहे मला. आपण मला मदत कराल? होय. त्या वृद्धाच्या आश्वासनानं त्या तरुणाला खूप आनंद झाला. पण तुला आषाढापर्यंत इथंच थांबावं लागेल, मग देईन मी शस्त्र आणि योद्धे. पण तो धोंडा ताकदवान आहे. असू दे. कितीतरी आनंद झाला त्या तरुणाला. आषाढाची वाट बघत तो त्या सपाटीवर राहू लागला. त्याच्याही डोक्याचं मुंडन केलं होतं. अंगावर राखाडी रंगाचं वस्त्र नेसला तो तरुण सगळं शिक्षण घेत होता. मंदिरात कसला तरी उत्सव होता. सगळा कसा आनंदी आनंद. त्या मूर्तीसमोर रात्रभर प्रार्थना चाललेल्या. सकाळी मंदिर माणसांनी गच्च भरलं होतं. त्या वृद्धाचं सारे जण ऐकत होते. त्या वृद्धानं हातानं खून केली. तो तरुण उठला. वृद्धानं त्याला जवळ बोलावलं. सारे संन्याशी गंभीरपणे वृद्धाकडे बघू लागले. मी तुला शक्ती देतो, जा आणि युद्ध कर त्या अंधाराबरोबर, रक्त पिणाऱ्या धोंड्याला हरव, तो वृद्ध म्हणाला. त्याच्या चेहऱ्यावर चमकणारं तेज होतं. त्या तरुणानं मूर्तीचं आणि वृद्धाचं दर्शन घेतलं. त्या तरुणाच्या चेहऱ्यावर टवटवी आली होती. भयाच्या पलीकडे तो जगत होता. त्याच्या अंगात ताकद आली होती. तो वृद्ध त्याच्या कानात काहीतरी पुटपुटला. त्या तरुणानं ते मंदिर सोडलं. पाठीवरचा तिरकमठा कधीच टाकून दिला होता. पौर्णिमेचा अंदाज लावत तो परत भक्ताच्या डोंगराकडे चालू लागला.
डोंगरानं पाहिलं नसेल असं युद्ध. त्यांचा तारणहार तो देव आणि भगत दोघांचीही शक्ती अपुरी पडणार होती. पौर्णिमेच्या सकाळी भगताच्या घरासमोर वाद्यांच्या साथीनं नाच चालू होता. भगत आपल्या पूजा उरकून घेत होता. त्याला कल्पनाही नव्हती त्या युद्धाची. डोंगरावरची सारी माणसं मनातनं विनवत होती त्या देवाला, याकावरच भागव देवा, माणसावर आणू नकोस म्हणून. एवढ्या तटावरचे तिरकमठा घेतलेले सैनिक धावत आले. कुणीतरी येऊन सांगितलं तसं नाच गाणं आणि वाद्यांचा दणका बंद झाला. डोंगरावरची सारी माणसं तटावर आली. धनुष्याच्या प्रत्यंचा खेचल्या गेल्या. साऱ्यांची नजर डोंगर वाटेवर. पिवळ्या रंगाचा ठिपका जवळजवळ येत होता. गेल्या वेळेस असा शत्रू आला होता. ऐनवेळी पळापळ झाली म्हणून दक्षता घेतली होती. तो पिवळा ठिपका तटाच्या खाली आला. दारावरचे रक्षक पुढे सरसावले, आपापली शस्त्र उंचावून. त्यानं नजर उचलली. रक्षकांच्या डोळ्यांत रुतवली. सगळे मोहिनी घातल्यासारखे दगड होऊन उभे राहिले. त्याच्या डोळ्यात कसलीच भीती नव्हती. चेहऱ्यावरची रेषाही हलली नाही. त्यांच्या हातातील शस्त्र गळून पडली. उघड्या दारातनं तो आत घुसला. कोणीतरी त्याला ओळखलं. माणसं त्याच्याभोवती जमली. त्याच्या त्या तुळतुळीत टकलाकडं आणि पिवळ्या वस्त्राकडं बघू लागली. त्या गर्दीत भगतही होता. तो तरुण चालत चालत शालवृक्षाकडे गेला. त्याच्या सावली तो कितीतरी वेळा खेळला होता. तिथं बसला. त्याचे मित्र धावत आले. त्याला पाहून आनंदले. कुठं होतास इतके दिवस? मित्र, शस्त्र आणायला गेलो होतो. शस्त्र? आणि ती कशाला? माझ्या बापाला मारणाऱ्या त्या धोंड्याचा सूड घ्यायचा आहे मला. त्याच्या बोलण्यानं सारे मित्र हादरले. आज पौर्णिमा, देवाची जत्रा, देव कोपला तर रक्त उकून मारेल. तसं म्हणू नकोस. तो तो सर्वत्र आहे, ऐकतोय तो. तो तुझा जीव घेईल. मित्र, तुम्ही काळजी करू नका. तो मला हरवू शकणार नाही. धारदार शस्त्र आहे माझ्याकडं. सारे जण त्याच्याकडे बघू लागले. भगत आणि देवाला हरवणारं शस्त्र कसलं म्हणून. कोणीतरी आणून दिलेलं त्यानं खाल्लं. प्रत्येकाच्या डोळ्यात तो बघत होता. मरणाची भीती, पण ती भीती युगायुगांसाठी संपवणार होता तो. या बातमीनं सारा डोंगर हादरला. भगत मात्र गालातल्या गालात हसला. त्याला माहीतच होतं हे वारं, ही माती, ही माणसं तोच चालवतो. तो पोरगा वेडा आहे. डोंगरावरची माणसं त्या तरुणाची समजूत घालत होती. सैनिक मात्र चौकस झाले. यानं सैन्य तर लपवलं नाही जंगलात? या काळजीनं ते झाड न झाड बघत होते. सगळ्यांना वाटलं या पोराचा अंत जवळ आला आहे. गेल्या वेळेस देवाने याचा बाप मारला, आता हा मरणार.
टिपूर चांदणं पडलं होतं. डोंगर धुंद होऊन नाचत होता. वेगवेगळ्या आरोळ्या येत होत्या. ढोलांचे आवाज, खोल दरीतून वाहणाऱ्या नदीचा आवाज. तो तरुण उतारावरून निघाला त्या धोंड्याच्या रोखाने. जिथं त्याचा बाप मरून पडला होता तिथं तो घुटमळला क्षणभर. आज आपण कसलाच बळी जाऊ द्यायचा नाही. आजपासून ही जीवघेणी प्रथा बंद. यासाठी या धोंड्याच्या शक्तीला आव्हान देऊन ती संपवायची. तो भगत, त्याला मारावा का? नको. तोही या डोंगरावरच्या अंधारात चाचपडणारा जीव आहे. त्याचा देव हरल्यावर तो आपोआप शरण येईल. त्या तरुणानं तो धोंडा पाहून घेतला. त्याच्या त्या ऊर दडपवणाऱ्या डोळ्यांत बघून घेतलं. डोंगरावरची सारी गर्दी उताराच्या दिशेनं धावत होती. सगळ्यांच्या पुढं भगत होता. सगळ्यांच्या मागणं धावणारा याख. दोरांनी त्याला बांधलं होतं तरी तो उसळ्या मारत होता. प्रत्येकाच्या हातातले धारदार सुरे चमकत होते. गर्दीनं बघितलं, पिवळं वस्त्र घेतलेला तो तरुण त्या देवाच्या समोरच बसला आहे. त्याच्या मित्राला वाटलं भगत त्याला मारून टाकेल. देवाच्या पुढं धुराचा कोट झाला. हातात नंगी तलवार घेऊन भगत घुमत होता. घुमताना मात्र तो सावध होता. त्या तरुणानं आपल्यावर हल्ला करू नये म्हणून सारे सैनिक डोळ्यात तेल घालून होते. साऱ्या गर्दीच्या हृदयाची धडधड वाढली. डोंगराचे दरवाजे बंद आहेत. पण तो तरुण म्हणालाय, मी युद्ध करणार आहे. लोकांना वाटलं अचानक अंधारातून बाणांचा वर्षाव होईल, पण देवही त्यांना संपवण्यासाठी आपली अस्त्र सोडेल. पूजेपेक्षा कुठून आवाज येतो का याकडं साऱ्यांचं लक्ष. भगत मोठ्यानं ओरडला, देवा, डोंगर तुझा, माणसं तुझी, तुझीच शक्ती, दाखव तुझी शक्ती. गर्दीला वाटलं आता वादळ सुटेल, ढगांचा गडगडाट होईल, तो तरुण कोसळून तडफडेल. हातातलं शस्त्र नाचवत भगत नाचू लागला त्या देवाच्या भोवतीनं. तो तरुण उठला. सैनिकांनी धनुष्य ताणले. दगाफटका झाला तर लगेच त्याला टिपायचं, पण आपली गरजच लागणार नाही. देवाची शक्ती महान आहे, त्याच्या पुढं दानवही टिकत नाही. भगत देवापुढं नाचू लागला, आरोळ्या ठोकू लागला, देवा उठ, देवा उठ. त्या आवाजानं माणसांच्या काळजाचा थरकाप झाला. मस्तवाल याक धडपडू लागला. भगत पुढं सरकला. देवाला रक्ताचा नैवेद्य दाखवल्याशिवाय तो उठणार नाही. भगत धावला. त्याच्या हातातलं शस्त्र चमचम चमकलं. धडपडणाऱ्या याकाच्या मानेवर कुचा घालणार एवढ्यात त्या तरुणानं आपला उजवा पाय उचलला. सगळ्यांच्या नजरा त्या धोंड्याला लावला.
सगळ्यांच्या अंगावर दरदरून घाम आला. भगत याक सोडून त्याच्या अंगावर धावणार एवढ्यात तो रक्त पिणारा धोंडा उताराच्या दिशेने गडगडू लागला. डोंगरानं आश्चर्य बघितलं होतं. फेसाळणाऱ्या नदीतून आलेला प्रचंड आवाज. भगत डोळे विस्फारून बघत राहिला. परत परत. त्याचा विश्वासच बसत नव्हता. वाचलेला याक हेसडा देऊन झाडीकडे पळाला. सारी गर्दी त्या तरुणाच्या जवळ आली, कारण तो देवाला हरवणारा योद्धा होता. त्याच्या मुखावर तेज आलं होतं. सारी गर्दी त्याला हात जोडत होती. तो मात्र सगळ्यांकडे बघून म्हणत होता, आत्य दीप भव. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.